नमस्कार, मी सुवर्णा, स्वागत करते तुमचं simply marathi मध्ये. थंडीच्या दिवसांमध्ये नळाचं पाणी इतकं थंड असतं की यामध्ये हात भिजवायला सुद्धा आपल्याला भीती वाटते. साहजिकच आहे, कारण या थंड पाण्यामध्ये काम केल्यामुळे आपण आजारी सुद्धा पडतो. कितीही नाही म्हटलं तरी पाण्याखालची आपली बरीचशी अशी कामं असतात ती आपल्याला करावीच लागतात. कामं तर काही आपण थांबवू शकत नाही, परंतु यावरती एक सोपा असा उपाय आपण नक्कीच करू शकतो. थंड पाण्यामध्ये कुठलंही काम करायचं म्हटलं की त्यावेळेस तुम्ही वापरू शकता हे सिलिकॉनचं हँड ग्लोव्ज. सिलिकॉन मटेरियलपासून बनवलेले हे रियुजेबल हँड ग्लोव्ज आहेत, जे अगदी फ्री साईजमध्ये मिळतात, त्यामुळे अगदी कोणाच्याही हातात अगदी व्यवस्थित हे फिट होतात. इथे मी कुठल्याही ब्रँडचं प्रमोशन वगैरे करत नाही आहे. जसं लॉकडाऊन सुरू झालं होतं तेव्हापासूनच मी हे हँड ग्लोव्ज घरी वापरतीये, कारण तेव्हापासून आपल्याला घरातली कामं ही स्वतःच करावी लागत होती. आता माझ्याकडे मावशी येतात भांडे क्लीन करण्यासाठी, परंतु इतकी थंडी आहे, पाणी इतकं थंड असतं की मी त्यांनासुद्धा हे हँड ग्लोव्ज वापरूनच भांडे घासायला सांगते. तर हे हँड ग्लोव्ज मी ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केलं होतं, ज्याची परचेस लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, वाटल्यास ती तुम्ही चेक करू शकता. या हँड ग्लोव्जला सॉफ्ट स्क्रबरसुद्धा अटॅच आहे, त्यामुळे या ग्लोव्जवरतीच थोडंसं लिक्विड डिशवॉश वापरूनसुद्धा तुम्ही याच ग्लोव्जनीसुद्धा भांडे घासू शकता. परंतु भांडे जर खूप खराब असतील, जास्त तेलकट वगैरे असतील तर तेव्हा तुम्ही एखादी घासणीसुद्धा वापरू शकता. हे हँड ग्लोव्ज वापरल्यानंतर आपले हात अजिबातसुद्धा भिजत नाहीत, त्यामुळे हात थंडसुद्धा पडत नाहीत. भांडे घासण्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये अशी बरीचशी कामं असतात, जसं की किचन टाईल्स साफ करणं, किचन ओटा क्लीन करणं, नळ वगैरे साफ करणं, किचन सिंक साफ करणं, अशी बरीचशी कामं असतात जी आपल्याला पाण्यामध्ये करावी लागतात. बऱ्याच लोकांना लिक्विड डिशवॉश किंवा डिटर्जंट किंवा कुठल्याही प्रकारच्या साबणाची सुद्धा ॲलर्जी होत असते, तर ही लोकंसुद्धा असे हँड ग्लोव्ज वापरून कुठलीही क्लिनिंगची कामं करू शकतात. या हँड ग्लोव्जलाच एक सॉफ्ट स्क्रबर अटॅच असल्यामुळे नळ किंवा सिंक वगैरे किंवा किचन टाईल्स साफ करताना आपल्याला एक्स्ट्रा कुठलीही स्क्रबर वगैरे घ्यायची गरज पडत नाही. त्याचबरोबर भाज्या किंवा फळं वगैरे क्लीन करण्यासाठी सुद्धा या हँड ग्लोव्जचा छान वापर होऊ शकतो. माझ्या बऱ्याचशा क्लिनिंग व्हिडिओजमध्ये सुद्धा तुम्ही या हँड ग्लोव्जचा वापर झालेला पाहिला असेल, कारण या हँड ग्लोव्जमुळे बऱ्याचशा केमिकल जेव्हा आपण क्लिनिंगसाठी वगैरे वापरतो त्यामुळे आपले हात हे खराब होत नाहीत. सगळी क्लिनिंगची कामं झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे हँड ग्लोव्ज बाहेरून तर अगदी ओले आहेत, परंतु या हँड ग्लोव्जमधून बाहेर हात काढल्यानंतर तुम्ही माझा हात पाहू शकता, अजिबातसुद्धा हात माझा भिजलेला नाहीये.
तांबे पितळचे की भांडे घासताना किंवा कुठलंही क्लिनिंगचं काम करताना साबण किंवा लिक्विडमुळे आपली नखंसुद्धा खूप काळी होतात, जी अगदी खराब वाटू लागतात. तर तुम्ही पाहू शकता हँड ग्लोव्हज घातल्यामुळे नखंसुद्धा अगदी स्वच्छ राहिली आहेत, कुठेसुद्धा हात माझा भिजलेला नाही आहे. हे हँड ग्लोव्हज वापरल्यानंतर प्रत्येक वेळेस याला स्वच्छ करणं आणि स्वच्छ ठेवणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे हे हँड ग्लोव्हज वापरल्यानंतर एखाद्या लिक्विड डिशवॉशने किंवा साबणाने किंवा सिम्पली एखाद्या हँड वॉशने सुद्धा हे ग्लोव्हज अगदी हात धुतो त्याचप्रमाणे क्लीन करून घ्या. त्यामुळे हे ग्लोव्हज अगदी स्वच्छ राहतील, त्यामध्ये बॅक्टेरियाज वगैरे तयार होणार नाहीत. हँड ग्लोव्हज स्वच्छ केल्यानंतर किचनच्या सिंकजवळच मी अशा प्रकारे एक हुक अटॅच केला आहे. ग्लोव्हज स्वच्छ धुतल्यानंतर मी या हुकला ते अडकून ठेवते. या हुकलाच एक होलसुद्धा दिलेला आहे, त्यामुळे हे ग्लोव्हज आपण अगदी इझिली या हुकला अटॅच करू शकतो. यामुळे यातलं जे पाणी आहे ते इझिली ड्रेन आउट होण्यास मदत होते आणि हे ग्लोव्हज अगदी लवकर ड्रायसुद्धा होतात. तर आता तुम्हीसुद्धा या थंडीच्या दिवसांमध्ये हे सिलिकॉन हँड ग्लोव्हज वापरून घरातली बरीचशी अशी कामं आहेत जी अगदी सहज करू शकता.